जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथून पालकमंत्री Gulabrao Patil यांच्या प्रयत्नांनी एसटीद्वारे पंढरीची वारी काढण्यात आली आहे. यामध्ये साठ एसटी बसमधून तीन हजार पेक्षा अधिक वारकऱ्यांनी पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी निघाले आहेत. दरम्यान मंत्री Gulabrao Patil यांच्या उपस्थितीत एसटीद्वारे निघालेल्या पंढरीच्या वारीने पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. या प्रसंगी कीर्तनात मंत्री Gulabrao Patil दंग झाल्याचं पाहायला मिळालं. वारकऱ्यांसोबत कीर्तनाच्या तालावर पावली खेळत, फुगडी खेळत मंत्री गुलाबराव पाटलांनी आनंद लुटला आहे. पंढरपूरमध्ये पांडुरंगाचे दर्शन घेत असताना आपल्याला मंत्रिपद मिळाले असल्याचं म्हणत पांडुरंग हा सर्वज्ञ असल्याचा विश्वास Gulabrao Patil यांनी व्यक्त केला आहे. आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी Gulabrao Patil यांच्याशी बातचीत केली, पाहूयात.
आली की पंढरपूरचे वेध लागतात. मंत्री Gulabrao Patil यांच्या माध्यमातून आज पंढरपूरकडे वारकऱ्यांच्या उपस्थितीत बसेस रवाना होत आहेत. आमच्यासोबत मंत्री Gulabrao Patil आहेत. भाऊ, काय सांगणार, आज पंढरपूरकडे बसेस निघाले आहेत?
पंढरपूरकडे आता बसेस निघालेल्या आहेत आणि मला तरी असं वाटतं की हा आज शेतकऱ्यांकरता आणि शेतमजुरांकरता आनंदाचा दिवस आहे की आपल्या देवाचं दर्शन घेण्याकरता सगळेजण या ठिकाणाहून जात आहेत आणि आम्हाला सुद्धा या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही ही सेवा करू शकतोय.
कोणीही पंढरपूरला सर्वसामान्य जाऊ शकत नाही, मात्र आपल्या माध्यमातून आज जी व्यवस्था आपण केलेली आहे, काय सांगाल वारकऱ्यांसाठी?
पांडुरंगाला ज्याला बोलवायचं असतं तो निश्चितपणाने तिथे जात असतो आणि मला तरी असं वाटतं की आमच्यातर्फे का असेना पांडुरंगाने यांना बोलवलं आहे की बाबा तुम्ही व्हाया Gulabrao Patil या, गजानन महाराज आहे, समाधान महाराज आहे किंवा अन्यथा ज्ञानेश्वर महाराज आहे, सगळी मंडळी यांची बस त्यांच्याबरोबर आहे, आमची सेवेकरी पण त्यांच्याबरोबर आहे, ॲम्ब्युलन्स आहे, राहण्याची व्यवस्था आम्ही पंढरपुरामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेवणाची नाश्त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि मला खात्री आहे की पांडुरंगच ही यात्रा बरोबर सक्सेस करेल.
किती बसेस आहेत आणि किती वारकरी आहेत जवळपास?
साठ आसपास बस बसेस आहे आणि तीन हजाराच्या आसपास वारकरी.
नक्कीच या ठिकाणी मंत्री Gulabrao Patil यांच्या माध्यमातून पंढरपूरकडे बसेस या रवाना होत आहे. जवळपास साठ बसेसच्या माध्यमातून वारकरी हे पंढरपूरकडे निघाले आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.